Geo Marathi, ते धडक ते धडक.
अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता चल. अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं.
भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ असणारे रणझुंजार आणि धडाकेबाज व्यक्तिमत्व, सिद्धिविनायक उद्योग समूहाचे सर्वेसर्वा तसेच भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय सुहासदादा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील दादा पाटील, युवा नेते आणि सुनील दादा पाटील मित्रपरिवार, खानापूर तालुका. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news.
Offer, offer, offer! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत 1 लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, sparks all varieties वरती 15% ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती 50% ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स MRP पेक्षा कमी किमतीमध्ये. 5000 रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Karve ग्रामपंचायतीने अखंड तालुक्यात वेगळा आदर्श घालून दिलाय. अंत्यविधीसाठी लागणारे सर्व साहित्य मोफत देण्याचा मोठा निर्णय कार्वे ग्रामपंचायतीच्या वतीने घेण्यात आलाय. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सरपंच बाळासो जाधव यांनी याबाबतची घोषणा केली आहे. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली असे अनेक निर्णय घेतल्याचे सरपंचांनी स्पष्ट केलंय.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आज कार्वे गावामध्ये विविध उपक्रम आज पार पडले. या विविध उपक्रम संपन्न झाले. आमचे नेते माननीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या प्रयत्नातून कार्वे गावामध्ये आम्ही गेली एक वर्षभर 20 ते 25 कोटी रुपयेचा निधी कार्वे गावासाठी आम्ही अनिल भाऊंच्या मार्फत यांच्या प्रयत्नातून आणून जे विकास कामांचा धडाका चालू केलेला आहे, यातील काही कामं झालेली आहेत, काही चालू आहेत, काही थोड्याच दिवसात, येणाऱ्या थोड्या दिवसात ते होणार आहे. आणि आमच्या कार्वे गावामध्ये आम्ही प्रजासत्ताक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून आम्ही गावात राबवत आहोत. त्यामध्ये आमच्या गावातील एखादी व्यक्ती मयत झाली तर त्या मयत झालेल्या व्यक्तीसाठी आपण सर्व अंत्यविधीसाठी जे लागणारे साहित्य आणि जळण हे ग्रामपंचायत मार्फत आपण मोफत देणार आहे, अशी घोषणा आजपासून 26 जानेवारीच्या निमित्तानं आम्ही करत आहोत.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या एक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता: न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.